हे बघा, मी तुम्हाला सिंगल कटोरीच्या कागदावरून डबल कटोरी कशी काढायची तो व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच कागदावरून मी ही कटिंग केलेली आहे. बघा किती छान बसलेला आहे ब्लाऊज अंगामध्ये आणि कटिंगसुद्धा आपली किती परफेक्ट असते हे पण मी तुम्हाला दाखवले. ब्लाऊज अंगामध्ये घालून मी बोलले होते की ब्लाऊजची कटिंग बघा कशी करायची, परफेक्ट ब्लाऊज बसणार. शोल्डर पण बघा अगदी खांद्यावर आहे, कुठेही चुनी नाही आहे. बाहीमध्ये, पुढच्या मुंड्यामध्ये, मागच्या मुंड्यामध्ये कुठेच तुम्हाला झोळ दिसणार नाही. तर अशी कटिंग करण्यासाठी पुढे हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका.
नमस्कार, आज आपण 36 इंच साईज छाती आहे त्याचा कटोरी ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. अपर चेस्ट आहे 35 आणि 36 आहे फुल बस्ट आणि 30 आहे कंबर आणि शोल्डर आहे 14. अगोदर आपल्याला स्ट्रेट लाईन करून घेऊया इथे या पद्धतीने. 13.5 तयार उंची आहे, ते 1 इंच प्लस करून 14.5वर खून करून घ्यायचे आणि दुसरी खून करून घ्यायचे 5.5वर. अजून थोड्या अंतरावर तशाच खुणा करूया, 14.5वर एक आणि 5.5वर एक. आता इथे आपल्याला या दोन रेघा मारून घ्यायचे. इथे येणार आहे छातीचा चौथा भाग आणि इथे येणार आहे शोल्डर. तर बघा आता अंगावरच्या मापावर शोल्डर आहे 14 आणि जर तुमच्या ब्लाऊजवर माप असेल तर ते कमी असणार आहे, 6, 5 किंवा 5.5 आलेली असणार आहे. तर आता माझं हे माप आहे ते अंगावरचं आहे 7 इंच येणार आहे अर्धी शोल्डर. तर आता या 7 मधून किती कमी करायचे, तर हे कसं ठरवायचं, तर हे गळ्यावर ठरतं. तर गळा बघायचा आपला किती खोल आहे, तर गळा आहे 10 इंचाचा, तर 10.5वर खून करायचे आणि 10 इंचाचा गळा आहे, तर 10 इंचाच्या गळ्यासाठी 2 इंच आपण शोल्डर कमी करत असतो, तर 2 इंच कमी करून घ्यायचे आणि जे उरलेले असेल ती आपली शोल्डर येणार आहे. तर 5 आलेली आहे, तर इथे पण 5 वर एक खून करून घेऊया आणि रेग मारून घेऊ. आता ही झाली पुढच्या भागाची शोल्डर, इथे 5 तर इथे 5. पण आपल्याला पाठीमागच्या भागाला मुंडा काढण्यासाठी, सॉरी मुंड्याचं सांगते, मुंडा काढण्यासाठी अर्धा इंच बाहेर जायचं असतं. तर हे बघा असं अर्धा इंच बाहेर जायचं आणि ही तिरकी रेघ मुंड्यासाठी ओढून घ्यायचे. हा झाला पाठीमागचा मुंडा आणि हा जो आतमध्ये आहे रेघ ते आहे पुढचा मुंडा. तर आता हे 5.5च्या रेघेचा अर्धा करून घ्यायचा आहे, दोन्ही रेघांवर करून ठेवायचा असा अर्धा. आता या कोपऱ्यातून 1 इंच तिरकस जायचं आहे आणि या कोपऱ्यातून सुद्धा 1 इंच तिरकस, अशा ह्या दोन खुणा करून घ्यायचे. आता इथे टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. तर छाती आहे आपली 35 इंच. तर 35 इंचाचा चौथा भाग येतो 8.75 आणि आपल्याला 1.5 इंच मार्जिन हवं या पद्धतीने. आता इथे आपल्याला करायचं आहे कंबर. कमरेचा चौथा भाग, कंबर आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग येतो 7.5 आणि 1.5 इंच, सॉरी 1 इंच टक्ससाठी लागणार आहे आणि 1.5 इंच मार्जिन लागणार आहे. तर अशा आपल्या या खुणा झालेल्या आहेत. आपण या खुणा रेघा ओढून घेऊया अगोदर. या पद्धतीने रेघा ओढून घ्यायच्या आहेत. आता बघा हा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर ही जी आतली रेघ आलेली आहे ही रेघ, तर इथून या आतल्या खुण्यावर द्यायचं आहे. तर डॉट डॉट करत यायचं आहे असं असं, आणि बाहेरचा इथून यायचं इथून. तर बघा हा मुंडा असा आलेला आहे. अगदी हाताने परफेक्ट मुंडा कसा द्यायचा, तर हे बघा मी तुम्हाला फॉर्म्युला सांगितलेला आहे कसं कसं करायचं. तर हा झाला परफेक्ट मुंडा. आणि आता हा मोजून पण बघायचा आहे आपल्याला. तर तुम्ही म्हणाल की 36 आहे, 35 साईजला हा मुंडा परफेक्ट झाला, पण हाच मुंडा तुम्हाला 34 साईजला किंवा 36 साईज, 37 38 साईजला हाच मुंडा येईल 5.5वर असं नाही. हा सुद्धा मुंडा 5.5वर आलेला आपल्याला योग्य आहे का, बरोबर आहे का कटिंगला, ते कसं मोजायचं, तर आपला मुंड्याचा आकार बघून घ्यायचा आहे, सॉरी मुंडाचं माप बघून घ्यायचं आहे किती आहे ते. तर मुंड्याचं माप आहे 15 इंच, तर 15चे निम्मे होतात 7.5, तर हे 7.5 पेक्षा थोडंसं मोठंच भरलं पाहिजे. तर आपण हा मोजून घेऊया अगोदर पाठीमागचा. हे बघा 7.5 पेक्षा अर्धा इंच मोठा येतोय, तर एवढा नको आहे आपल्याला, थोडासा कमी करून घेऊया. हा असा असा वर घेऊया थोडा इथे. या पद्धतीने आपल्याला हा शोल्डर मुंडा आकार मोजून घ्यायचा आहे. आपण इथे वर मिळवूया. तर बघा मी तुम्हाला इथे पाठीमागचा आणि पुढचा मुंडा कसा द्यायचा बिना फ्रेंच कर्व किंवा कोणतेही साधन न घेता आकार कसा द्यायचा ते दाखवले. आता ही शोल्डर आहे, शोल्डरमध्ये 3 इंचावर आपल्याला शोल्डर पट्टी टाकायची. गळ्याची उंची आहे 10.5, तर इथे देणार आहे मी 3.25 वर. आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे गळ्याचा. इथे मग तुम्हाला आकार हा देऊन घ्यायचा आहे असा. चला तर मग हे कटिंग करून घेऊ. या पद्धतीने मुंड्याचा आकार द्यायला शिका तुम्ही, मी तुम्हाला दाखवले. तर साईजवर मुंडा नसतो, 35 साईजचा मुंडा किती, 36 साईजचा मुंडा किती असं माप नसतं. तर आता इथं अजून एक मी बदल दाखवणार आहे तुम्हाला.
पण बघा इथे आपल्याला टक्स मारतो आपण 1 इंचाचा, तेव्हा हा ब्लाऊज खाली येतो टक्स मारल्यानंतर. तर जेवढा पण खाली येईल सरकन, हे बघा इकडे लावायची पट्टी अशी, जेवढा पण खाली सरकून येत असेल तेवढा अशी कट मारून घ्यायचा असतो. हे बघा असं या पद्धतीने. आणि एवढा गळा जर खोल असेल तेव्हा गळ्याच्या साईडनी इकडे बघा अखंड पदराकडे गळा टाकलाय मी, ही शोल्डर आहे, मुंडा आहे हा, गळ्याच्या साईडने अर्धा इंच आपल्याला स्लोप द्यायचा आहे याच्यासाठी, गळा उतरू नये, शोल्डर उतरू नये म्हणून गळ्यासाठी द्यायचं आहे, गळ्याला स्लोप द्यायचा इकडे शोल्डरला, कारण की शोल्डर गळा खूप खोल आहे. या पद्धतीने तुम्ही कटिंग केलीत ना तर अजिबात शोल्डर तुमची पडणार नाही खांद्यावरून, गळा उतरणार नाही आणि गिरायकांची कस्टमरची कुठलीच तक्रार येणार नाही. अशा पद्धतीने ही बॅक साईडची कटिंग तुम्हाला मी दाखवलेली आहे. आता याच्या पुढे तुम्ही हेच कटिंग ठेवून पुढच्या साईडला, पुढच्या भागाचं कटिंग करताना हेच कटिंग ठेवून छापून घेऊन तुम्ही 4 टक्स ब्लाऊजसुद्धा कट करू शकता, कटोरी ब्लाऊजसुद्धा कट करू शकता आणि प्रिन्सेस कट ब्लाऊजसुद्धा कट करू शकता, 1 टक्सचा ब्लाऊजसुद्धा कट करू शकता. कोणताही ब्लाऊज आता याच्या पुढे तुम्ही जोडू शकता. म्हणजे हा पाठीमागचा भाग आहे, तर prince cut, princess cut, 4 tucks blouse, katori blouse कोणताही याच मापाने आपण काढू शकतो. फक्त बदल एवढाच करायचा आहे, पुढचा भाग 36च्या मापाने कट करायचा आहे. हा ड्रॉ करून घ्यायचा आहे पाठीमागचा भाग आणि इथे बस्ट पॉईंट येणार आहे तिथे मात्र 36चा चौथा भाग टाकायचा आहे. आपण इथे अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकला तर बस्ट पॉईंटवर आपल्याला फुल बस्टचा चौथा भाग टाकायचा आहे आणि तसा चौथा भाग टाकून मगच तुम्हाला इथे पुढचा जो ब्लाऊज तुमचा असेल तो तुम्ही कट करू शकता. 4 टक्स असू द्या, कटोरी असू द्या किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊज असू द्या. तर कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.